नमस्कार, मी कोल्हापूरचा मराठी ब्लॉगर कोल्हापूरकर विश्वजित. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये, ज्या की मी फूड रिव्ह्यू करत असतोय, त्याचे खऱ्याखुऱ्या टेस्टबद्दल सांगत असतोय. तर आज आपण बघायचं आहे चिकन 65, जे की अख्ख्या कोल्हापुरात सगळ्यात टॉपचं जे चिकन 65 ते कसबा बावड्यामध्ये मिळते आणि त्याचं पत्ता मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
नमस्कार, मी कोल्हापूरचा मराठी ब्लॉगर कोल्हापूरकर विश्वजित. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आपल्या चॅनलवरती जे काही हॉटेलचे खरे खरे रिव्ह्यू असतील ते देत असतोय, नवीन नवीन हॉटेल शोधत असतोय तुमच्यासाठी. तर बघत राहा माझा व्हिडिओ. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
65बद्दल बोलायचं झालं तर असलं खतरनाक चव आहे आणि लांबनं जर गेला तर वासानं तुम्ही जवळ जाणार, एवढं भारी टेस्ट आहे. बाकी काय मी जास्त सांगत नाही. एक नंबर 65 असं मला वाटते. अख्ख्या कोल्हापूरमध्ये एक नंबरचं चिकन 65 मिळत असलं तर ते कसबा बावड्यात मिळते. तुम्ही नक्कीच तिथे एकदा ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून कळवा की टेस्ट कशी होती. तर धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.